दुसरं काय नाही, भ्या वाटतंय चावलं तर. गेलं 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 गेलं. ओकेच गावलेलं आहे, सापडलं. आणि आता त्याला आपण पाण्यात सोडणार आहे. कासव बघा मित्रांनो, पाण्यात सोडायला पाहिजे. हे बघा मित्रांनो कासव, हे बघा मित्रांनो कासव. आता याला पाण्यात सोडायला पाहिजे आपल्याला. कशातनं तरी घेऊन आपण त्याला पाण्यात सोडणार आहे, कारण इकडं पाणी नाही, इकडं निघालतं ते वरती. इथं आता तिकडं लागला वडा, वड्यातनं इकडं आलेला आहे. ह्याला आता आपण सोडूया. हो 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 हो, थांब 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 बाबा, चावल. हो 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 हो, तिकडं नको तिकडं नको तिकडं नको, झाड आहे की रे. काय करायला पाहिजे, झाड आहे चांगलंच. तिकडं पाणी नाही रे बाबा. कशान तरी काठीनं हे करायला पाहिजे त्याला. काय करूया, जायला लागले आत, कारण इकडं पाणी नाही, त्याला सोडायला पाहिजे आपल्याला वड्यात. तर काहीतरी हां काहीतरी पाहिजे, टिक्कं वगैरे. टिक्का आहे का बघूया इकडे कुठेतरी, कोणतरी येते का बघूया आपल्याकडे मदतीला. इकडे पण काय नाही, टिक्कं वगैरे काहीतरी पाहिजे आपल्याला, कारण त्याला पाण्यात सोडायला पाहिजे काही करून. कारण इकडे त्याचा कसं आहे, इकडे सगळे शेती असल्यामुळे की शेतीत जाता येणार नाही त्याला. काहीतरी आपल्याला मिळते का बघूया. ओके, ही दोरी आहे, ही कात्या मिळाला. आणि कोण आले बघूया, कोण आले कोण आले, मदत करते काय कोण बघूया आपल्याला. बघूया पुढे बघूया आधी, काय ना काहीतरी बघूया, काहीतरी गावते काय, कारण त्याचा जीव वाचवायचा आहे आपल्याला, त्याला पाण्यात सोडायचं आहे. इथे टिक्के असतील भरपूर, या वड्याजवळ टिक्के असतील. हाय गावलं, ओकेच ओके. आपल्याला टिक्कं गावलेलं आहे मित्रांनो. टिक्क्यात धरून कनी त्याला वड्यात सोडूया, टिक्क्यात घेऊया त्याला. हे थांब रे, आईला कोणतरी येतोय का नाही काय की. या टिक्क्यात ठेवूया त्याला.
हे थांब बाबा, तुला जीव वाचवणार आहे तुझा, ग बस, थांब जरा, तुला काही करत नाही, तुझ्या पाण्यात तुला पाण्यात बरोबर सोडतो. थांब थांब, टिक्क्यात घेऊया, थांब, तुला काही करत नाही भावा. हे थांब, पळालं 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 पळालं. त्या टिक्क्यात बसायचं आहे तुला, त्या टिक्क्यात चल, या टिक्क्यात चल रे. हा चल ये टिक्क्यात, टिक्क्यात चल, टिक्क्यात टिक्क्यात चल रे. मला आणि कोणतरी येतोय का बघ, दुसरं का नाही, भ्या वाटतंय चावलं तर. गेलं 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 गेलं, ओके गेलेलं आहे. टिक्क्यात तरी सापडलं आहे. अरे हो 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 हो, टिक्क्यात टिक्क्यात मित्रांनो गावलेला आहे, सापडले. आणि आता त्याला आपण पाण्यात सोडणार आहे. तिकडे माकडा आहेत बघा, सोडूया आता त्याला तिथे. कासव आहे कासव, तिथं बाहेर होतोय, पाण्यात सोडूया आता त्याला आपण. हो नशीब आपल्याला टिक्कं गावलं. झाड भरपूर आहे की हो, येऊ का? हा तरी भरपूर झाड आहे. रेस्क्यू घ्यायला तर आपण. हे थांब बाबा, हा थांब थांब, पाणी आहे पाणी आहे.
इकडं वडा आहे, आता वड्यात सोडूया त्याला. जा रे, हे बघा, चल चल पाणी आहे, चल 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 जा. हे बघा, हो ओकेच, जा आता पाणी आहे, जा. ओकेच. चला आता त्याला पाण्यात आपण सोडलेलं आहे. जा बाबा आता जा की रे, इथं आणि बाहेर चल. ओके. अशा प्रकारे आपण मित्रांनो त्याला पाण्यामध्ये सोडलेलं आहे. बघा पाहू शकताय, गेलेलं आहे बघा, ते जात आहे बघा. ओके. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा पाहू शकता, हे बघा कसं वाटलं भावा? ओकेच, चला. आणि इथं माकडे आहेत बघा. आणि अशा प्रकारे आपण रेस्क्यू केलेला आहे. हे बघा त्या तिकडं कोपऱ्यात होतं बघा की पल्ला लांबच होता, पाणी तिकडं नव्हतं. नशीब रस्त्यावाल्यामुळे ते आपल्याला सापडले आणि त्याला आपण पाण्यात सोडलेलं आहे वड्यामध्ये.